सातारा कागल महामार्गाचं काम अत्यंत संथगतीने सुरू असल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. आता या कामाला वेग द्या, अशी थेट सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली आहे. कोल्हापूरमध्ये पार पडलेल्या उच्चस्तरीय बैठकीत अनेक महत्त्वाच्या महामार्ग प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत खासदार शाहू महाराज, आमदार अमल महाडिक, राजेश क्षीरसागर यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी व अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील सातारा कागल महामार्गाचे काम प्रचंड संथगतीनं सुरू असल्यानं प्रवासासाठी लागणारा वेळ वाढत आहे. त्यामुळे या कामाला तत्काळ वेग द्या, अशा स्पष्ट सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्या आहेत. कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या उच्चस्तरीय बैठकीत विविध उड्डाणपुलांचे डी पी आर, महामार्ग प्रकल्प आणि शहरातील वाहतूक सुधारणा योजनांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीत पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केंद्र सरकारकडे लवकर डी पी आर सादर करण्याच्या सूचना दिल्या. या बैठकीला राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे तसेच सार्वजनिक बांधकाम व महामार्ग विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीत तावडे हॉटेल ते सी पी आर चौक ते गगनबावडा रोड व शिवाजी पूल या मार्गावरील इंटरनल सिटी फ्लायओव्हर, सांगली फाटा, उजगाव व कागल शहरासाठी प्रस्तावित उड्डाणपुलांचे सादरीकरण करण्यात आले. शिवाजी पूल ते केरली रस्त्यावर पाण्याचा निचरा होणाऱ्या उपाययोजनांचा आराखडा देखील मांडण्यात आला. आमदार अमल महाडिक यांनी रेल्वे ट्रॅकवरील टेंबलाईवाडी उड्डाणपूल पाडून नवीन पूल उभारण्याची सूचना केली असून याबाबत दहा जून रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमवेत बैठक होणार आहे. राजेश क्षीरसागर यांनी परीख पुलाजवळ वाहतूक सुरळीत करण्यासाठी पूल जोडण्याच्या शक्यतेचा अभ्यास करण्यास सांगितलं, तर खासदार शाहू महाराज यांनी नवीन आराखड्यावर तातडीनं बैठक घेण्याचे निर्देश दिले. शहरात पावसामुळे पडलेल्या खड्ड्यांची तातडीनं दुरुस्ती करण्याचे निर्देश देखील देण्यात आले.